बरं.
आणि मी महायुतीची उमेदवार आहे, त्यामुळे मला असं वाटतं काही प्रश्न नाही की मला मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान आहे.
अच्छा.
तर माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की जिल्हा परिषद सदस्य वगैरे नसताना सुद्धा राणादादा आमदार असताना माझं रोज एक गाव असायचं. त्यामुळे खालचं सरकार आहे आणि त्याच्यासाठीच युती झाली होती सगळ्या लोकांची की मोदी साहेबांना, म्हणजे शिंदे साहेब आले होते. आमच्या आत्याचे मिस्टर आहेत अजित काका, म्हणजे आमच्या आत्या सुनेत्रा सुनेत्रा आत्या, त्या आत्या आहेत डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या.
वाटेल की बरं. तुम्ही सु सुनेत्राताईंना तुम्ही आत्या म्हणता.
हो, त्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत, त्यामुळे मग त्यांना यांना काका म्हणतो.
बरं.
नाही, माझी उमेदवारी गृहीत अजिबात नव्हती.
बरं.
प उलट अचानक झालंय माझ्यासाठी हे सगळं. म्हणजे मला काल परवाच कळलंय, महायुतीच्या देशातील आणि सर्व राज्यातील आणि आमच्या मतदारसंघातील सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी एकमताने शेवटी माझं नाव हे ठरवलेलं आहे. म्हणजे
बरं, ओके. पण तुम्हाला हा म्हणजे अपेक्षित नव्हतं अजिबात आपल्याला लोकसभा लढवायची किंवा आपल्याला आता मोठ्या लढायला जायचंय वगैरे असं?
नाही नाही, तसं नव्हतं अपेक्षित.
अच्छा, तसं नव्हतं. बरं, बरं.
माझं नाव बॅक बर्नरवर होतं, म्हणजे लोकांच्या अपेक्षा होत्या.
हां.
ते मी कार्यक्रमांना गेले की बोलायचे की भावी खासदार, पण मला माहिती होतं की म्हणजे मला वाटायचं, आता माहिती होतं नाही, मला वाटायचं की मला नाही तिकीट मिळणार, कारण राणादादा होत आणि नाही वाटलं होतं खरं सांगायचं तर, अचानक झालं.
<laughs> बरं. अचानक झालं. ओके. पण जेव्हा ही लढत आहे तर त्याची तुम्हाला त्यातलं आव्हानं पण, चॅलेंजेस पण माहिती आहेत की कशा प्रकारे आपल्याला मतदारसंघापुढे फिरायचं आहे, मोठा मतदारसंघ आहे आणि तशी ल लढतही तुम्हाला हां.
म्हणजे आपण म्हणताय ते प्रचारासाठी का नंतर म्हणताय का?
प्रचारासाठी सुद्धा, प्रचारासाठी आणि नंतर कामासाठी सुद्धा.
माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की जिल्हा परिषद सदस्य वगैरे नसताना सुद्धा राणादादा आमदार असताना माझं रोज एक गाव असायचं की गावाची आढावा काय, आणि जिल्हा परिषदेत असताना पण सगळे अधिकारी घेऊन जाऊन रोज रात्री एक गाव मी कंपल्सरीली करते.
बरं.
आता तुम्ही म्हणाल तसा मतदारसंघ मोठा झालेला आहे, पण माझ्या जोडीला आमचे महायुतीचे आमदार, कणखर आमदार आहेत, तिकडे राजेंद्र राऊत साहेब आहेत, तिथं बार्शीचे इथं अभिमन्यू पवार साहेब आहेत, चौगुले साहेब आहेत, तानाजी सावंत साहेब आहेत, आणि म्हणजे आणि ओळखीचा म्हणजे भाग इतक्या दिवस फिरल्यामुळे आणि जिल्हा परिषदमुळे मला असं वाटतं की फक्त माझ्या म्हणजे जिल्ह्यातले सगळे लोक येत होते इकडून तिकडून, त्यामुळे आमच्या जिल्ह्यातल्या तरी बऱ्याचशा सरपंचांची, बऱ्याचशा कार्यकर्त्यांची, तिथल्या प्रश्नांची माहिती ऑलरेडी झालेली आहे.
हो. बरं. हो, बरं.
आणि जिल्हा परिषदेला मला फिरावं लागायचं, उमरगा लोहाराला कार्यक्रम यायला, त्यामुळे असं फिरायची सवय आणि मेन आवड आहे, त्यामुळे काही प्रश्न येणार नाही.
प्रश्न येणार नाही काही. माझा पुढचा प्रश्न असा आहे की जेव्हा या मतदारसंघाची चर्चा होते तेव्हा तुमचे पती आता भाजपमध्ये आहेत आणि तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आहात, तर कसं जमायचं ते राष्ट्रवादी आधी कमळ मग आता घड्याळ?
मला वाटतं अजित पवार साहेबांनी पण पंतप्रधान मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यासाठीच ते एन डी एमध्ये आलेले आहेत.
बरं. ओके.
त्यामुळे आमचा महायुतीचा अजेंडा मोदी साहेबांना निवडणूक म्हणजे पंतप्रधान करायचं आहे आणि मी महायुतीची उमेदवार आहे.
बरं. अच्छा.
त्यामुळे मला असं वाटतं काही प्रश्न नाही की मला मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान आहे. त्यामुळे इथं सगळं आणि पुन्हा सेम असेल तर सोपं पडतं, म्हणजे डबल इंजिन म्हणता तुम्ही तसं. त्यामुळे खालचं सरकार आहे आणि त्याच्यासाठीच युती झाली होती सगळ्या लोकांची की मोदी साहेबांना, म्हणजे शिंदे साहेब आले होते, अजित पवार अजित काका आले होते, तसंच आपण विधान म्हणजे लोकसभेत.
ओके. तुम्ही आता माझ्याशी बोलताना अजित काका असा उल्लेख केला. सगळे अजितदादा म्हणतात, तुम्ही काका का म्हणा म्हणता?
नाही, ते आता तोंडात बसलंय तसं का आमच्या
नाही नाही म्हणजे आणि ते नातं आम्हाला उलट म्हणजे प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की.
आमच्या आत्याचे मिस्टर आहेत अजित काका, म्हणजे आमच्या आत्या सुनेत्रा सुनेत्रा आत्या त्या आत्या आहेत डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या.
बरं. तुम्ही सु- सुनेत्राताईंना तुम्ही आत्या म्हणता?
हो, त्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत, त्यामुळे मग त्यांना यांना काका म्हणतो.
बरं. अच्छा अच्छा बरं.
एवढं काय म्हणण्याचा वेळ येत नाही, कारण आमचं सुनेत्रा आत्यांशीच जास्त असतं, त्यांच्याशी एवढं बोलण्याचं असं येत नाही.
पण निव- जेव्हा निव- निर्णय घेतला आता लोकसभेसाठी उतरायचं आहे, तर आत्या पण तिकडे लोकसभेसाठी रिंगणात आहात, तुम्ही पण इकडे आहात, तर आत्यांशी काही बोलणं झालं होतं का?
हम्म. हो, त्यांना निश्चित thank you म्हटलं मी. फोन कर जाऊन भेटायचं होतं, पण त्या म्हणाल्या होत्या अर्चना आता वेळ घालवू नको तुझा, कारण माझं अचानक कालच परवा ॲक्च्युली काल मग आम्ही उस्मानाबादला आलो, परवा निश्चित झालं.
बरं.
शेवटपर्यंत तुम्हाला उलट जास्त माहिती की नावाची म्हणजे चर्चा किती लोकांचं प्रभावी व्यक्ती, त्याच्यामुळे त्या ह्याच्यामध्ये आणि पण आत्या पार्थ जय सगळ्यांशी बोलणं झालं, अजित काकांना जाऊन भेटलो, पण सुनेत्रा आत्या प्रचारात बारामतीत होत्या, त्यामुळे त्यामुळे तू नको इथं येऊ, तू जा आता उस्मानाबादला वेळ कमी आहे, प्रचार कर म्हणून.
ओके. <laughs> बरं बरं.